C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
अ, निश्चित अ, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने अ, सगळ्यांसाठी हे पत्रक काढलेलं आहे आणि या पत्रकामध्ये अ, राजसाहेबांच्या आदेशाने सगळ्यांना विनंती केली आहे की पाच तारखेला येताना कोणीही पक्षाचा बिल्ला, झेंडा, चिन्ह, मफलर, टी शर्ट, पक्षाचं नाव असलेलं हे कोणी अ, त्याचा वापर करू नये, कारण हा शेवट मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा आहे, हा कुठल्याही पक्षाचा मेळावा नाहीये. तर मला तर वाटतं ही पूर्ण घटना पहिले आपण समजून घेतली पाहिजे की काय झाले ते. त्यावेळेला हिंदी सक्तीचा जेव्हा जी आर रद्द केला गेला त्यावेळेला मीरा भाईंदरमध्ये आमचे पदाधिकारी मिरवणूक काढत होते, विजयाचा जल्लोष करत होते. कोणतरी मला वाटतं दोन तीन लोक तिथे त्या दुकानामध्ये पाण्याची बॉटल घेण्यासाठी तिकडे गेले, तर त्या दुकानदारांनी आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं की क्या हुआ, आप क्यों अ, काय ये कर रहे हो? त्यांनी सांगितलं की हिंदी भाषेची सक्ती जी होती तो जी आर रद्द केलाय म्हणून आमची विजयी मिरवणूक चालली आहे. तर तो दुकानदारांनी आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं, मीरा रोड में मराठी का चलती है या तो हिंदी ही चलती है. त्याच्यावरनं बाचाबाची झाली. तो अख्खा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं आपण व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवत आहे, त्याच्या आधी त्यांनी काय आगाऊपणा केलाय तो अं, पाहिजे तर तो व्हिडिओ मी आपल्याला पाठवतो, त्याच्यात आपण बघा कशा पद्धतीने मुजोरपणे तो बोलतोय आणि जिथे मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. तर आमची भूमिका मराठीच्या बाजूनी आहे आणि मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही, ही आमची भूमिका आहे.
पुण्यात सुद्धा राज ठाकरेंबद्दलचे जे काही आक्षेपार्ह पोस्टर लावण्यात आले होते त्याच्यानंतर मनसे आक्रमक झाले होते. पुण्यात सुद्धा सतत असे मनसे तुमच्या पक्षप्रमुखांना आणि अध्यक्षांना असे.
आमच्या पक्षप्रमुखांवर कोणी वाईट जर प्रतिक्रिया देत असेल तर त्याची प्रतिक्रिया येणार.